नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी करणार आहे घोळाची एकदम वेगळी अशी भाजी, जे की अतिशय पौष्टिक आणि अतिशय थंड गुणाची अशी ही घोळाची भाजी करणार आहे. त्यासाठी मी हिला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे, आत्ताही पाण्यामध्येच ठेवलेला आहे. तर आपण ही अशी कोवळी भाजी घेतलेली आहे. जरा याच्या मू मुळ्या वगैरे जे असतात ते पूर्ण काढून टाकलेले आहे. याला माती वगैरे लागते, त्याच्यामुळे जमिनीवर असते ना, त्याच्यामुळे याला छान धुवून घ्यायचं आहे खमंग आणि नंतर आपल्याला पाण्यामधून असं निथरून घ्यायची पूर्ण आणि आपल्याला हिला भाजायची आहे. एकदम आपण गावाकडच्या पद्धतीनं करणार आहे. आणि हे कढईमध्ये टाकून घेऊ आपण. छान चवीला होते हे. दिसायला जरी आता खूप दिसत असेल तरी जास्त होत नाही भाजी, भाजल्यानंतर एकदम कमी होते. ही भाजी भाजण्यासाठी आपण जाड बुडाची कढई घ्यायची, म्हणजे छान भाजली जाते. आणि भाजते वेळेसच ही लगेचच उकडून पण निघल्यासारखी होते. एक पाच मिनिट लागतं भाजायला. छान आपण आता भाजून घेऊ हिला. तर भाजी भाजते तोपर्यंत आपण ही अर्धी वाटी मसूरची डाळ दोन पाण्याने धुवून घेतली आणि पाण्यामध्ये तशीच ठेवली आहे भिजत. म्हणजे आपली लगेचच ही डाळ लगेच शिजली जाईल, परतली की लगेच शिजली जाईल. आणि इकडे ही आपली भाजी पण आता कोरडी होत आलेली आहे. मसूरच्या डाळीला जास्त शिजवायचंही नाही आणि जास्त भिजवायचं पण नाही. करण्याच्या अगोदरच फक्त पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे धुवून तिला. तर भाजी बघा आता छान आपली भाजलेली आहे, मस्त सुगंध येतोय. तर आपण आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही भाजी छान काढून घेऊ आपण. देठ बघायचं याचं, लगेच हे बघा लगेच शिजलेला आहे. तर काढून घेऊ आपण. हे अशा पद्धतीनं आपण ही भाजी काढून घेतलेली आहे. तर आता थोडीशी थंड पण होते तोपर्यंत आपण फोडणी देण्यासाठी त्याच कढईमध्ये फक्त एक चमचा तेल टाकलेला आहे, जास्त तेल टाकायचं नाही. आणि तेल छान गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरे टाकायचे आहेत.
जिरे छान फुलू द्यायचे. ह्या भाजीला जास्त तेल टाकल्यानंतर अशी मोकळी होत नाही भाजी, त्याच्यामुळे तेल कमीच वापरायचं आहे आपल्याला याच्यात. बघा आता जिरे चांगले फुललेले आहेत. त्यावेळेला आपण हा एक कांदा कापून घेतलेला आहे मोठा मोठा, तो टाकून घेऊ. आणि लाल करायचा नाही किंवा सोनेरी करायचा नाही, फक्त एखाद मिनिटभर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. मंडळी, सीझनमध्ये येणाऱ्या भाज्या नेहमीच अशा खात राहायच्या असतात, त्यांचे गुणधर्म आपल्या ऋतूनुसारच असतात, त्याच्यामुळे अशा भाज्या नेहमी तुम्ही खात राहा. नेहमी नेहमी त्याच भाज्या खाण्यापेक्षा अशा थोड्याशा रानभाज्या पण खायच्या ज्या की केमिकल विरहित असतात आणि याचे पोषण मूल्य खूप जास्त असतात, त्यामुळे अशा भाज्या तुम्ही टाळू नका, खा. तर कांदा परतून झाल्यानंतर आपण याच्यात टाकणार आहे हिरवी मिरची आणि लसूण. सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या जाडसर आपण अशा कुटून घेतलेल्या आहेत, खलबत्त्यामध्ये जाडसर ठेचून घेतलेत. त्याला पण आपण थोडंसं परतून घेऊ. हवा असेल तर तुम्हाला हिरवी मिरची आवडत नसेल तर लाल मिरची जरी टाकली तरी पण चालेल, पण थोडंसं हिरव्या मिरचीमध्ये छान होती ही भाजी, त्याच्यामुळे हिरवी मिरची टाकायची, जमत असेल तर टाका. आणि नंतर आपण टाकणार आहे थोडीशी हळद टाकणार आहे, कारण आपण डाळ वापरणार आहे, डाळ नंतर पांढरी दिसते, त्याच्यामुळे हळद टाकायची आपल्याला. आणि परतून घेऊ. कांदा आणि हिरवी मिरची छान परतून झाल्यानंतर लगेच आपण जे भाजून घेतलेली भाजी होती ते टाकून घेऊ. आणि हो मंडळी, तुम्हाला माझे नॉनव्हेजचे रेसिपीज आवडत असतील आणि अंबाजोगाईच्या जवळपास राहत असाल तुम्ही तर तुम्ही मला ऑर्डर करू शकता किलोच्या प्रमाणामध्ये. मी खाली व्हॉट्सॲप नंबर देईलच, त्या नंबरवर तुम्ही ऑर्डर करा. आणि चॅनलला तुम्ही आणखी पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या एकदम सोप्या आणि एकदम सहज गावाकडच्या पद्धतीने केलेला घरच्या साहित्यामध्ये परंतु अतिशय चविष्ट अशा रेसिपीज मी दररोजची दररोज शेअर करत असते, त्यासाठी प्लीज तुम्ही शेअर करा. बाकी आता हे आपण सगळं पूर्ण मिक्स करून घेतलं. गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आणि नंतर आपण आता याच्यामध्ये डाळ टाकून देऊ भिजवलेली. हे बघा डाळ पण आता छान भिजलेली आहे, हिला काहीच वेळ लागत नाही, फक्त दोन मिनिट परतून घेतली की आपली डाळ शिजते. आणि परतून घेऊ.
आता आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही, तर मीठ एकदा टाकून देऊ. किंचित उगी मी हे मिरची ठेचते वेळेस खलबत्त्यामध्ये फक्त चिमूटभर मीठ टाकलं होतं, तर आता मीठ टाकू. चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्हाला हवं असेल तर डाळीच्या ऐवजी शेंगदाण्याचं जाडसर कूट पण करून ते पण टाकू शकता, पण डाळीमध्ये करून बघा तुम्ही, खूप छान चव येते. त्यामुळे मी आज डाळीसोबत केलेले आहे. शेंगदाण्याच्या कुटामध्ये पण केलेली मी व्हिडिओ टाकलेलाच आहे आपल्या चॅनलवर, तर आपल्या चॅनलला तुम्ही अवश्य भेट द्या. तर गॅस स्लो करू आपण आणि फक्त एक मिनिटभर आपण झाकून ठेवू याला. छान वाफवून निघाली. तर आपली भाजी तयार झालेली आहे. मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते आणि गॅस करून देऊ आपण बंद. मस्त सुगंध सुटला आहे आता. छान ज्वारीची भाज भाकरी किंवा बाजरीची भाकरी किंवा तुम्ही चपाती कशासोबत पण खाऊ शकता. मस्त कांद्याची पात घ्यायची, हिरव्या मिरचीचा ठेचा. तर मंडळी आहे की नाही एकदम भन्नाट आणि एकदम सोपी परंतु अतिशय चविष्ट अशी ही आपली घोळाच्या भाजीची रेसिपी. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.